मुख्याध्यापक नितीन पाटील यांच्या संकल्पनेतून अभिनव बालविकास मंदिरात गड किल्ल्यांची नावे असलेले वर्ग. मराठा विद्या प्रसारक समाजाच्या अभिनव बालविकास मंदिर, नाकोडे येथे विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक नितीन पाटील यांच्या संकल्पनेतून एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आलाय. या उपक्रमाअंतर्गत विद्यालयातील 12 वर्गांना महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक असलेल्या गड किल्ल्यांची नावे देण्यात आली आहेत. मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी या उपक्रमामागील उद्देश स्पष्ट करताना सांगितले की, विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकांपुरते इतिहास शिकू नये, तर गडकिल्ल्यांच्या शौर्यगाथा त्यांच्या मनामनात जिवंत राहाव्यात. आपल्या वारशांचा अभिमान ठेवून विद्यार्थ्यांनी भविष्याकडे वाटचाल करावी, हीच या संकल्पनेमागची भूमिका आहे. या उपक्रमात विद्यालयातील सर्व शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विजय जाधव, अक्षय सोनवणे, उदय पाटील, प्रज्ञेश मोरे, मनीषा पवार, सोनाली कड, सोनाली मगर, दिनेश कोर, योगिता खैरनार, वैशाली निकम आदी शिक्षकांनी आपापल्या वर्गांना सजवून आकर्षक फलक, चित्रफीत व माहितीपत्रके तयार केली. विद्यार्थ्यांनी देखील घोषवाक्ये, चार्ट्स व कलाकृतींच्या माध्यमातून सक्रिय सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाच्या वेळी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे तालुका सदस्य श्री रवींद्र बाबा देवरे यांनी विद्यालयाच्या कल्पकतेचे मनःपूर्वक कौतुक करताना म्हटले की, शालेय स्तरावर असा उपक्रम राबविणे म्हणजे मुलांच्या मनावर आपल्या पराक्रमी इतिहासाची अमीट छाप उमटविण्याचे काम आहे. शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य व पालकवर्ग यांनीही या उपक्रमाचे स्वागत केले. त्यांनी सांगितले की, इतिहास व शिक्षणाची सांगड घालणारा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी आहे. याच संदर्भात मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी नमूद केले की, अलीकडेच युनेस्कोने महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलाय. त्याच धर्तीवर शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना आपल्या वारशाशी जोडणे गरजेचे आहे. हा आगळावेगळा उपक्रम शालेय शिक्षणात नवीन ऊर्जा निर्माण करणारा असून इतिहासातून प्रेरणा, भविष्याकडे वाटचाल हा संदेश प्रभावीपणे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविणारा ठरत आहे. lokshahi18News, मुख्य संपादक बापूसाहेब देवरे.